नमस्कार. चित्रपटसृष्टीतून एक धक्कादायक बातमी नुकतीच समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे कावीळमुळे दुर्दैवी निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते संतोष बलराज यांचे निधन झाले आहे. वयाच्या चौतीसव्या वर्षी एका खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्याचे मृत्यू कावीळ या आजारामुळे झाले आहे. काही काळापूर्वी संतोष बलराज यांना कावीळ झाल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सुरुवातीला त्यांची प्रकृती ठीक वाटत होती, परंतु काही दिवसांनी त्यांची प्रकृती ही झपाट्याने बिघडत गेली. या गंभीर आजाराने त्यांचा जीव घेतला आहे. अभिनेत्याने कायमचा या जगाचा निरोप घेत अखेरचा श्वास घेतला आहे. चित्रपटांमध्ये काम करत त्यांनी चाहत्यांची मने जिंकली होती. मात्र सकाळी त्यांच्या मृत्यूच्या बातमीने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व ताज्या घडामोडींसाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.